नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. काँग्रेसचे नेते माननीय साहेबराव कांबळे साहेब यांनी केली पूरग्रस्त गावांची पाहणी. उमरखेड तालुक्यातील चालगणी, साखरा, खरूस, लोरा, दिगडी, देवसरी, कारखेड, चातारी, उंचवडद इत्यादी पैनगंगाच्या काठावर असलेल्या असंख्य गावांना साहेबराव कांबळे साहेब यांनी केली भेटी दिल्या. या भेटीदरम्यान असंख्य शेतकऱ्यांची शेतजमीन पुराच्या पाण्याखाली आली. या पुराच्या पाण्यामुळे खरीप हंगामातील पिके नाहीसे झाली. यामध्ये तूर, कापूस, सोयाबीन इत्यादी पिके क्षणार्धात नाहीशी झाली. हातातोंडाशी आलेला घास क्षणार्धात नाहीसा झाला आणि साहेबराव कांबळे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यामध्ये उमरखेड तालुक्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय दत्तराव शिंदे, सुदर्शन पाटील, बाळू पाटील, बाबुराव पाटील, केडी पाटील, नारायणराव वानखेडे, रंगराव पाटील वानखेडे, गौतम दवणे, दत्ता हिंगडे, पांडुरंग गोरे, संजय दवणे इत्यादी जणांनी साहेबराव कांबळे साहेब यांच्यासोबत पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांच्या पाहूया प्रतिक्रिया.
उमरखेड तालुक्यामध्ये आणि महागाव तालुक्यामध्ये जे जे गावं फ्लड डॅमेज आणि बाधित झालेली आहेत अतिवृष्टीमुळे, त्या गावांना भेट देणार आहे आणि शासन दरबारी शेतकऱ्यांच्या समस्या मांडणार आहे.
बरं, आता त्याच्यानंतर आपण शासनाला काय तुम्ही माहिती देणार आता याच्याबद्दल?
शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे की शेतकरी आता आर्थिक बाजूनं कमकुवत झालेला आहे. त्याची पेरणी वाया गेली, त्याची फवारणी वाया गेली, त्याचं खताचं वाया गेलं, शेतकऱ्याजवळला कुठल्याही प्रकारचा पैसा राहिलेला नाही आणि पीकसुद्धा वाया गेलेलं आहे. म्हणून शासनाला आम्ही विनंती करणार आहे की हेक्टरी त्यांनी 1 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना सरसकट केली पाहिजेत, अशी आमची रास्त मागणी आहे आणि शासनाने ती स्वीकारावी आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.
बरं बरं.
नाही, सर्वे करायचं हे गव्हर्नमेंटचं काम आहे, आम्ही फक्त पाहणी करतो.
पाणी.
कारण शासनानं हे ट्रँग्युलर समिती नेमावी असा पूर्वीचा एक शासन निर्णय आहे. त्याच्यामध्ये तहसीलदार आहेत, त्याच्यामध्ये BDO आहेत, त्याच्यामध्ये तालुका कृषी अधिकारी आहेत आणि त्यांच्या हाताखाली कृषी सहाय्यक आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत. या ट्रँग्युलर समितीनं सर्वे करावा आणि तो शासनाला सादर करावा. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की सरसकट त्यांनी 1 लाख रुपये हेक्टरीप्रमाणे अनुदान द्यावं आणि शेतकऱ्याला वर आणावं. शेतकरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेला आहे याच्याहून सिद्ध होते.
यापुढे शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही 100%
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आमचे अध्यक्ष सुद्धा शेतकरी आहेत स्वतः. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पाठीशी त्याच्या सुखादुखात मी 100% आहे, शेतकऱ्याच्या बाजूने आहे. शासनाला विनंती करतो तुमच्या माध्यमातून की हेक्टरी 1 लाख रुपये त्यांनी भाव द्यावा. सरसकट उसासह सरसकट अनुदान शेतकऱ्यांना सानुग्रहानं अनुदान मदत करावी.
बरं, ठीक आहे. कुंड जलविद्युत प्रकल्प आपल्याला मराठवाडा आणि विदर्भात होणार आहे, याबद्दल आम्हाला काही माहिती मिळेल का तुमच्याकडून?
मी बी असंच हस्ते परहस्ते ऐकलेलं आहे, शासनानं नोटिफिकेशन काढलं आहे असंही मला समज आलेली आहे. आणि या सहस्रकुंडच्या याच्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या जमिनी जात असतील आणि ते जर भुईसपाट लोक होत असतील, जमीनदोस्त लोक होत असतील, तर शेतकऱ्यावर हा मोठा अन्याय आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचे कष्ट करू माणसांना गव्हर्नमेंटने न्याय द्यायला पाहिजे. या लोकांची मागणीच नाही, इथल्या शेतकऱ्यांची मागणीच नाही की धरण व्हावं म्हणून. 1983ला UPP धरण झालं. UPP धरणाचा उद्देशच होता एक तर शेतकऱ्यांच्या जमिनीला पाणी देणे आणि सिंचनाखाली त्यांचं क्षेत्र आणणे. ते 75% त्यांनी साध्य केलं, पण 25% साध्य करायचं राहिलं आहे आणि टेलपर्यंत पाणी देणे. शेतकऱ्यांच्या जमिनीला टेलपर्यंत आणखी UPPचं पाणी गेलेलं नाही. राहिला प्रश्न यांचा हा की धरण करायचं कशासाठी करायचं आहे, की त्यांनी त्यांचे एक दोन त्यांनी शीर्षक सांगले. एक ते शेतकऱ्यांचं जमिनी सिंचनाखाली आणणे आणि दुसरं विद्युत प्रकल्प निर्माण करणे. मान्य आहे, मराठवाड्यामध्येच एक येलदरी नावाचा डॅम तयार झालेला आहे. त्या डॅमवर विद्युत प्रकल्प निर्मिती व्हावी असं त्यांचं धोरण आहे, पण अद्यापपर्यंत विद्युत निर्मिती प्रकल्प तिथं असून कार्यान्वित नाही. ते सुद्धा जर गव्हर्नमेंटनं कार्यान्वित केलं तर चांगलं होईल. दुसरं असं, शेतकऱ्याच्या जमिनीला मुबलक प्रमाणात पाणी देणे. आमची विनंती आहे, टेलपर्यंत त्यांचे कामं करावे, UPPने राहिलेले 25% कामं करावे आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी द्यावे, म्हणजे नवीन धरण करण्याची आवश्यकता नाही. तिसरं असं आहे की त्यांनी काय म्हणालेत की महागावच्या काही भागामध्ये पाणी नाही आहे, कोरडवाहू विभाग आहे. तर मान्य आहे, महागावमध्ये वेणी नावाचं धरण झालं, त्याचंसुद्धा टेलपर्यंत पाणी गेलेलं नाही, त्याचेसुद्धा कामं झालेले नाहीत. तेव्हा शासनाला माझी विनंती आहे की राहिलेले कामं पूर्ण करा. आणि इथं प्रकल्प करायचा आहे तर शेतकऱ्यांची मागणी पाहिजे, शेतकऱ्याची डिमांड नाही आहे. आणि शेतकऱ्याची डिमांड नसताना लोकप्रतिनिधींनी असा निर्णय घेणे हे मला उचित वाटत नाही. म्हणून मी शेतकऱ्याच्या बाजूनं आहे. विद्युत प्रकल्प आमचा त्या गोष्टीला सगळ्या शेतकऱ्यांच्या, जर शेतकरी जर भूमिहीन होत असतील तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे? शासनाकडे. तर शासनाने या गोष्टीचा विचार करावा.
तर बाबुराव पाटील आणि आपले उमरखेडचे आमदार वानखेडे यायचं मत आहे की बा इथं विद्युत प्रकल्प झालाच पाहिजे.
मान्य आहे, विद्युत प्रकल्प कशासाठी करायचा आहे की शेतकऱ्यांना त्यांना विनामूल्य विद्युत द्यायची आहे, म्हणजे शासनाचा उद्देश आहे, आपण ते मान्य करतो. ठीक आहे, आज पडीक जमिनी आहेत, शासनाच्या इकला जमिनी आहेत, या जमिनीवर तुम्ही सोलार आणा, सोलारमधून वीज निर्मिती करा आणि शेतकऱ्यांना द्या. शेतकऱ्याचा एक तर फायदा होईल, कमी प्रमाण म्हणजे कमी रुपयामध्ये त्यांना वीज निर्मिती मिळेल आणि शेतकऱ्यांना भरपूर वीज निर्मिती मिळेल, जे की 24 घंटे या शासनानं सांगलं की आम्ही शेतकऱ्यांना 24 घंटे वीज त्यांच्या शेतीसाठी उपलब्ध करून देऊ. 8 घंटे वीज भेटायला तयार नाही, तुम्ही 24 घंट्याचा विचार करता. राहिलेले पहिलेच प्रोजेक्ट पूर्ण केलेले नाही, तुम्ही दुसऱ्या प्रोजेक्टला हात घालता. आमची विनंती आहे, सोलार हे नवीन सिस्टीम निघलेली आहे, त्याचा फायदा शासनानं घ्यावा, या गोष्टीचा विचार करावा. आणि नैसर्गिकरित्या जे ऊन आहे त्या उन्हामुळं वीज निर्मिती करावी आणि शेतकऱ्यांना विनामूल्य वीज निर्मिती यावी, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि राहिला प्रश्न सिंचनाखाली क्षेत्र आणायचं, UPPचं राहिलेलं काम पूर्ण करावं आणि 100% टेलपर्यंत पाणी न्यावं, म्हणजे पूर्ण होईल. आणि दुसरं असं की जे पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी राखीव आहे UPP धरणाचं, ते पाणी उन्हाळ्यामध्ये पूर्ण बॅरिकेड्स करावेत UPPच्या पूर्ण लेनला आणि पाणी सोडावे. उन्हाळाभर पाणी त्या बॅरिकेड्समध्ये राहिल्यानं रिचार्ज होतील बोर आणि बोरला पाणी, विहिरीला पाणी येईल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. याच्यामागचा हा उद्देश आहे. म्हणून मी त्या धरणाला माझा विरोध आहे.